शिवसेनेचे ठाणे शहर समन्वयक प्रकाश पायरे यांच्या पुढाकाराने ज्येष्ठ नागरिकांसाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के उपस्थित होते. ज्येष्ठांनी आपल्यासाठी अनेक खडतर पावसाळे पाहिलेले असतात. आता उतारवयात त्यांची काळजी घेणं आपलं कर्तव्य असल्याचं यावेळेस नरेश म्हस्के यांनी सांगितलं. यावेळेस नौपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अभय महाजन यांनी देखील ज्येष्ठांना मोलाचं मार्गदर्शन केलं. या निमित्ताने मोफत आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना यावेळेस छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचं देखील या निमित्ताने आयोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हा, माझं नाव रविकांत गोविंद साटम, नौपाडामध्ये राहतो. आम्ही सिनियर सिटीजन आहोत. सिनियर सिनियर सिटीजनसाठी हा कार्यक्रम खरोखरच चांगला आहे. आमच्या शारीरिक ज्या तपासण्या आहेत त्या व्यवस्थित होत आहेत, ब्लड ते शुगर आणि B P, E C G. त्यामुळे हा जो कार्यक्रम आहे हा तीन तीन महिन्याने होणं जरुरी आहे.
माझं नाव मंदाकिनी चंद्रकांत गवळी. मी नौपाडा घंटाळी सामंत ब्लॉक्समध्ये राहते. आपले प्रकाश पायरे साहेब यांनी आजचा जो कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवलेला, नेत्रचिकित्सा हेल्थ चेकअप, सुमधुर गाण्यांचा कार्यक्रम, मोफत छत्री वाटप, हा अतिशय सुंदर कार्यक्रम ठेवलेला आहे. नियोजन खूप छान आहे आणि प्रकाश पायरे साहेबांची धडपड खूप चांगली आहे.
येणारा पावसाळा हा कधी पण सुखद असतो, पण येणारा पावसाळा हा ज्येष्ठ नागरिकांसाठी आजार पण घेऊन येतो. मग त्यांच्यासाठी कमी आपण जो कार्यक्रम घेतला ज्येष्ठ नागरिक स्नेहसंमेलन, हे स स्नेहसंमेलन जो आहे त्यामध्ये प्रत्येक नागरिकाचा आपण मेडिकल चेकअप करतोय, पूर्ण डोळ्याची तपासणी करतोय, मेडिकल चेकअप करतोय, त्यांचे कुठले आजार असतील तर ते फ्री ऑफ चार्ज आपण शस्त्रक्रिया करणार आहोत. आणि त्याचबरोबर प्रत्येक नागरिकाला एक मायाची ऊब म्हणून आम्ही छत्री देणार आहोत. तो गाण्याचा कार्यक्रम वरती हॉलमध्ये चालू आहे आणि त्या कार्यक्रमात जवळजवळ हॉल पूर्ण पॅक भरलेला आहे आणि खाली आपण मेडिकल कॅम्प घेतोय आणि ह्या कॅम्पलाही भरपूर गर्दी झालेली आहे. ह्या कार्यक्रम कार्यक्रमात आपल्याला एकच सांगायचं की प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांनी आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठीच नौपाड्याचे पी एस I Mahajan साहेब पण आले होते आणि त्यांनी त्यावेळेस सांग आवर्जून सांगितलं की प्रत्येकाने एकशे बारा नंबर आहे हा तो महत्त्वाचा नंबर आहे. कुठल्याही माणसाला काही त्रास झाला, त्याच्या घरच्यांना त्रास दिला, बाहेरच्यांना त्रास दिला किंवा त्यांना अचानक मदत पाहिजे असेल तर तुम्ही एकशे बारा नंबरवरती कॉल केलात तर तुम्हाला तात्काळ पाच मिनिटांमध्ये मदत मिळू शकेल.
आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाशजी पायरेंनी हा आपलं प्रभाग क्रमांक एकवीसच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप आणि मोफत आरोग्य शिबिरांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला खूप उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आपल्याला. आणि मेन म्हणजे कसं असतं ना की ज्येष्ठ नागरिकांचा आपण आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांच्या ह्या आपण जे आपण उपक्रम राबवतोय त्याच्या मार्फत आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतच असणार आहेत हे शंभर टक्के आहे.
प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये श्री प्रकाश पायरे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण मोफत छत्री वाटप, डोळे तपासणी शिबिर, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आरोग्य शिबिर याचं सगळं आपण हेल्थ चेकअप ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन सर यांची. यांनी जे ज्येष्ठ नागरिक इथे आले आले आहेत त्यांच्यासाठी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे की यांनी या वयामध्ये कसं स्वतःच्या प्रिकॉशन्स घ्याव्या. तर साहेबांनी पण वेळात वेळ काढून खूप एक अर्धा तास साहेब थांबले होते इथे.